आता यावर्षी सातत्यानं पाऊस चालू आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्यामध्ये जवळपास 95 आपले मंडळ आहे, त्यात 45 मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली होती आणि त्या अतिवृष्टी झालेल्या शेतकऱ्यांचे पंचनामे करण्यात आले होते. त्याप्रमाणे जवळपास 108 कोटी रुपये राज्य शासनाने अमरावती जिल्ह्याकरता दिलेले आहे आणि त्याचं काम, त्याचा सर्व प्रक्रिया पूर्ण करणे, अपलोड करणे हे काम युद्धस्तरावर चालू आहे आणि लवकरच ते 108 कोटी रुपये ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे त्यांना वितरित करण्यात येणार आहे. आज दुर्दशर्ग योग आहे. 2 ऑक्टोबर महात्मा जयंती, गांधीची जयंती, लालबहादूर शास्त्रींची जयंती आणि ह्या सर्व पार्श्वभूमीवर आज पुन्हा दसरा आलेला आहे. तर या सर्व तिन्ही चारी महाभूतीच्या आणि आज दसऱ्याच्या सर्वांना मी शुभेच्छा देतो.